ग्रामसेविकेकडे शरीर सुखाची मागणी, विस्तार अधिकाऱ्याला धू धू धुतलं. सतत होणारा हा त्रास त्यांना असह्य झाला होता. त्यामुळे आत्महत्या करण्याचा विचार त्यांच्या मनात आला होता. ग्रामसेविकेकडे शरीर सुखाची मागणी करणाऱ्या विस्तार अधिकाऱ्याला शिवसैनिकांनी चांगला चोप दिलाय. त्याच्या कार्यालयात जाऊन शिवसैनिकांनी चोप दिला. आधी त्यांनी या प्रश्नी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे संतप्त झालेल्या शिवसैनिकांनी त्याच्या तोंडाला काळं फासलं. त्यानंतर त्याला चोप दिला. हा सर्व प्रकार धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा पंचायत समितीत झालाय. त्यानंतर पंचायत कार्यालयात एकच खळबळ उडाली. शिंदखेडा पंचायत समितीमध्ये विस्तार अधिकारी आहेत. त्यांच्यावर शिंदखेडा तालुक्यातील ग्रामसेविका असलेल्या महिलेने गंभीर आरोप केले. या महिलेने अधिकाऱ्यावर विनयभंगाचा आरोप केलाय. शिवाय दोन हजार वीस पासून ते महिलेकडे शरीर सुखाची मागणी करत आहेत. गेल्या चार वर्षापासून हा प्रकार सुरू आहे. वारंवार होणाऱ्या या त्रासाला या ग्रामसेविका कंटाळल्या होत्या. सतत होणारा हा जाच त्यांना असह्य झाला होता. त्यामुळे आत्महत्या करण्याचा विचार त्यांच्या मनात आला होता. अशावेळी त्यांनी शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे यांच्याकडे झालेला प्रकार सांगितला. यानंतर त्यांनी शिंदखेडा येथील पंचायत समिती कार्यालय गाठले. विस्तार अधिकाऱ्याच्या कार्यालयातही ते गेले. तिथे संबंधित अधिकारीही उपस्थित होता. अशावेळी शिवसेना स्टाईलने त्यांना विचारणा करण्यात आली. महिलेने केलेल्या तक्रारीची त्यांना माहिती देण्यात आली. शिवाय तुम्ही असं का करत आहात असा जाबही त्यांना विचारण्यात आला. अशावेळी त्यांनी उडवाउडवीची उत्तरे देण्यास सुरुवात केली. त्यामुळे शिवसैनिक संतप्त झाले. पीडित महिलाही त्यावेळी तिथे उपस्थित होती. तिने त्या अधिकाऱ्याच्या तोंडाला काळे फासले. त्यानंतर त्याला चोप देण्यात आला. शिंदखेडा पंचायत समिती येथे हा प्रकार घडलाय. अचानक झालेल्या प्रकारामुळे एकच खळबळ उडाली. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.
शानाभाऊ सोनवणे यांचे नातेवाईक आहे आमचे.
ओके.
सर, हा माणूस मला खूप वर्षापासून त्रास देतोय. दोन हजार सहाला आमची प्रशासक अं, म्हणून आमची अं, पुण्याला आम्ही गेलो होतो. ह्या माणसाचा स्वभाव मला माहित नव्हता. आम्ही सगळे फिरायला गेलो होतो. हा माणूस तेव्हापासून सांगतोय, पुण्यापासून तुझं बाकी, पुण्यापासून तुझं बाकी. काय बाकी आहे माझं पुण्यापासून?
नाही नाही नाही.
अहो मग मुली बाईची छेडखानी करताना साहेब असं कसं चालेल?
पुण्यापासून माझे भाऊ ना. माझे मिस्टर इथं नसतात. माझे मिस्टर उस्मानाबादला ग्रामसेवक फक्त दोन पोरींना घेऊन राहते. मी सोमवारच्या दिवशी आत्महत्या करेल, या माणसाचं सगळं काय चिट्टा टाकणार होती सर.
आत्महत्या करणार होती बाई, आमची मदत झाली.
थांबा थांबा थांबा.
राहू द्या त्याला, राहू द्या त्याला, राहू द्या.
चला बाहेर. चल बाहेर.
भाऊ भाऊचा नेमके त्या दिवशी मला फोन आला.
हा हा ए, राहू द्या, राहू द्या, त्याला राहू द्या.
चल बाहेर. सोड बाहेर बाहेर.
ए, राहू त्याला राहू द्या ना.
ये
तुम्ही
नाही नाही,
राजू.
पोलिसांना बोलवा,
तुम्ही तुम्ही
बाबा.
तुम्ही पोलिसांना बोलवा. नाही साहेब, पारदर्शकता करा ना.
नाही मी मी ऍक्शन घेतो.
अहो आपल्याकडे कॅमेरा पण आहे.
मी ऍक्शन घेतो. काहीच नाही, काहीच नाही.
हा बर बर ठीक आहे, ठीक आहे.
तुम्ही थांबा, मी ऍक्शन घेतो. ठीक आहे ना?
पोलिसांना बोलवा, पोलिसांना.
तुम्हाला काही पाहिजे?
बसा मॅडम, बसा बसा बस.
बसा. मॅडम, तुम्ही बसून थांबा तुम्ही.